नमस्कार प्रेक्षकांनो, lagnanatar hoilch prem या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता नंदिनी मात्र वसुंधराला जाब विचारते आणि तेव्हा मात्र सगळ्या लग्नामध्ये घडलेल्या गोष्टी नंदिनीला आठवत असतात. नंदिनी म्हणत असते की तुम्हाला काहीच कसं वाटलं नाही, तर तेव्हा मात्र इकडे वसुंधरा कबूल करते, नाही वाटलं मला काहीच. कारण इकडं ती म्हणू लागते की तुझ्या बापामुळे माझा नवरा मी गमावलेला आहे, तू मला या घरामध्ये नकोच होती. तेव्हा मात्र नंदिनी म्हणते एवढंच होतं तर मला तुम्ही सांगायचं होतं, तसं तुम्ही का वागलात, आमच्या चौघांचे आयुष्य तुम्ही खराब केले. परंतु इकडे मात्र वसुंधराला काहीच फरक पडत नसतो. दुसरीकडे मात्र नंदिनीने तिचा मोबाईल घेतलेला असतो आणि मोबाईलमध्ये दीपकचा नंबरही तिला सापडतो. त्यामुळे आता तिची खात्री पडते की वसुंधरानेच हे सगळं केलेलं आहे. इकडे मात्र ती वसुंधराला चॅलेंज देते की मी तुमच्यासमोर तुमचं सगळं सत्य घरच्यांसमोर आणेल. दुसरीकडे मात्र वसुंधरा म्हणू लागते की काय करणार तू, कोण तुझ्यावर विश्वास ठेवणार, खाली जाऊन रडत रडत सगळ्यांना माझ्याबद्दल गाऱ्हाणे काढणार का? तर तेव्हा मात्र नंदिनी म्हणते ही नंदिनी बोलून दाखवत नाही, करून दाखवते. दुसरीकडे मात्र ती चॅलेंज देते की संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळी मी तुमचं हे सगळं सत्य घरच्यांसमोर आणेल. आणि आता इकडे दिवे लागण्याच्या वेळी मात्र नंदिनी वसुंधराचं सत्य घरच्यांसमोर आणते आणि हे ऐकून मात्र आता घरातील सगळ्यांना प्रचंड धक्का बसतो. तर दुसरीकडे मात्र आता वसुंधरा हे सत्य कबूल करायला तयारच नसते. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र पार्थ आणि काव्या पावसामुळे एका ठिकाणी अडकलेले असतात आणि त्यानंतर मात्र पार्थ आणि काव्या तिथेच राहतात. दुसरीकडे आता विक्रम नंदिनीवर विश्वास ठेवायला तयार नसतो. तो म्हणतो की तू कोणाबद्दल बोलते आहेस कळतं आहे का तुला? तर तेव्हा मात्र आता जीवासुद्धा आत्याला जाब विचारतो, परंतु आत्या म्हणते असं काही कोणी बोललं म्हणून खरं होत नसतं आणि असं काही असेल तर मला ठोस पुरावा द्या. तेव्हा नंदिनी म्हणते मी देईल ठोस पुरावा माझ्या खरेपणाचा आणि तुमच्या खोटेपणाचा. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.